ॲक्च्युली गाडी लवकर आले, क्रॉसिंगला बाजूची गाडी जाईल बहुतेक आता. आणि मेन म्हणजे ना, आमची नशिबाने गाडी बुक झाली ही आज, नाही तर आम्हाला दुसरा ऑप्शनच नव्हता, कारण सगळ्या गाड्या फुल आहेत आता.
ते बघ.
आईला ढग बघ कसले आलेत, धुकं बघ किती आहे, बापरे, हे डोंगरामध्ये आलेत.
इकडे आम्ही व्हेज थाळी घेतले, त्याच्यामध्ये बघा भात आहे, त्याच्यानंतर पाऊस आलाय मस्तपैकी. आता प्रांजू मजा आली एकदम.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही गोकर्णला आलेलो. आमची ट्रॅव्हल सिरीज तुम्ही बघितली असेल. आम्ही फिरलो इकडे, छान वाटत होतं. आमची काल तिकीट कन्फर्म झाली. दोन आम्ही ट्रेनची तिकीट काढलेली, वेगवेगळ्या, म्हणजे एक सकाळी होती आणि एक संध्याकाळची होती. आणि ती पण कन्फर्म होईल का अशी शाश्वत नव्हती. आम्ही पुढचा एक आणखीन शेड्यूल प्लॅन केलेला की आपण इथून गोवा जायचं, गोवावरून रात्री कुठली तरी बस करून निघायचं, असा प्लॅन होता सेकंड. पण काल नशिबाने उशिरा आमची तिकीट कन्फर्म झाली. म्हटलं झाली कन्फर्म, बॅगा भरूया पटापट. सकाळची वेळ आहे, आठ तीसची आमची ट्रेन आहे गोकर्णवरून. ट्रेनचा नंबर आहे one two nine double seven. तर चला त्या ट्रेनचा सागर एक्सप्रेस काहीतरी बोलतात त्या ट्रेनचं. तर आता आम्ही निघतोय. इकडे प्रांजू आहे. Hi, good morning.
Good morning.
सगळी मस्त ट्रिप झाली.
हाय, मस्त ट्रिप झाली.
प्रज्ञू आहे, हॅलो. प्रज्ञूची बॅग बघा, जिराफवाली. आणि आम्ही सगळं मिस करणार इकडे, खूप भारी वाटलं. आम्ही आता चेकआउट होतो इथून. सकाळच्या वेळेचा हा नजारा आम्ही दररोज बघायचो. तर चला आम्ही आता निघतोय. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे छान प्रवास, आमचा परतीचा प्रवास होणार आहे, कारण दिवसभर आज छान छान मस्त शूट करायला मिळणार आहे. आपण कुठल्याही ठिकाणी एका गेलो आणि काही दिवस राहिलो, तिथल्या माणसांसोबत भेटलो की एक ते अटॅचमेंट तयार होते आणि ती झाले. बाय बाय, thank you, मिलते, ओके बाय. हां, कॉल करते आपको. हां, आवाज द्यासाठी आले बाहेर ते. चांगलं वाटलं, छान आहे स्टाफ इथला. चहा झाली रेडी, पटकन केली तयार तयार त्याने. आम्ही यांच्याच काल घरी गेलेलो तुळशी विवाहासाठी. त्यांचं हे रेस्टॉरंट आहे ते. आम्ही इकडे जेवलेलो. तिकडचा मला वाटतं व्हिडिओ बनवला की नाही आपण. तर ह्यांचं हे रेस्टॉरंट आहे, आम्ही थांबलो ना त्याच्या बाजूला, तिथे पण जेवण चांगलं मिळतं, फक्त ते जेवणच सर्व करतात तिथे. पटापट काय ते खाऊन घ्या, चला, नाही तर लेट होईल, गाडी थांबणार नाही जास्त इथे. चला फायनली निघतोय आम्ही. चहा पण झाला, आता नॉनस्टॉप जाऊया. पावणे आठ झालेत, अर्ध्या तासात पोचूया. कट टू कट जाणार आहोत. पंधरा मिनटं अगोदर जरा पोचू असं वाटतंय. मंडळी आमची ट्रेन आली, इकडे थांबले, माहीत नाही क्रॉसिंग आहे काय आहे. लवकर आले, भेटली तर बरं होईल. लागून अगोदर कशी काय लागले ते ट्रेन लवकर लागले. चला चला, गोकर्ण रोड रेल्वे स्टेशन आहे. ट्रेन लवकर लागले, आपल्याला एकदम पुढे यायचं आहे, पुढे यायचं आहे एकदम. लवकर ट्रेन आले, टायमात आहे.
आठ चौदा झालेत, लवकर आले ट्रेन. आमचा डबा पुढे आहे, अगोदरच चढलोय आम्ही, परत नंतर गडबड नको. ट्रेन थांबले पंधरा वीस मिनिटं इथेच. एर्नाकुलमवरून आले ही ट्रेन. काल आठ वीसला सुटले, आठ अठ्ठावीस तीसचा टायमिंग आहे इथे. फुल आहे ट्रेन एकदम खचाखच. ही सगळी सुट्टीमध्ये दिवाळीत आलेली मंडळी रिटर्नला चालली आहेत. फायनली आमचा कोच आला एस टू. जवळजवळ तीन चार डबे आम्ही असं झालं अजून टेन्शन होतं. अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट आहे. चला, आमचा प्रवास दिवसाचा होणार आहे. फायनली पोहोचले कोच जिथे आपला डब्बा आणि सीट आहे तिथे. One two nine double seven.
सरक तिकडे
आपण अशा टायमाला पोचलो ना जेव्हा ट्रेनमध्ये नाश्ता चहाची वेळ असते. फायनली आमची पण मंडळी सगळी बसलीत बघा. प्रांजू तिकडे बसले विंडोला, एक सीट विंडो आहे आमची. अरे धावपळ झाली कसली, हालत खराब झाले. आम्हाला वाटलं ट्रेन लवकर आले, पण ट्रेन टायमात जो टाईम असेल त्या टायमालाच सुटते ट्रेन.
लागलेली ट्रेन.
आता झालेत आठ वीस पंचवीस. ॲक्च्युली गाडी लवकर आले, क्रॉसिंगला बाजूची गाडी जाईल बहुतेक आता. आणि मेन म्हणजे ना आमची नशिबाने गाडी बुक झाली ही आज, नाही तर आम्हाला दुसरा ऑप्शनच नव्हता, कारण सगळ्या गाड्या फुल आहेत आता. दिवाळी सुट्टी झालीत ना सगळे लोक. हां, तिकीट बुक होत नव्हती आमची.
आहे त्याच्यामध्ये तिकीट बुक होत नव्हते म्हणून.
Gokarna road, bye bye
Bye bye.
bye करा. चला निघतोय आम्ही. मस्त नजारे बघत जाऊ आता. प्रांजूला मस्त नजारे बघायला मिळणार आहे तिथे. झोपू नको फक्त. चला.
ते बघ
आईला ढग बघ कसले आलेत, धुकं बघ किती आहे, बापरे.
तू कशी
हे डोंगरामध्ये आलेत, खतरनाक ना.
कसं कसं
हा,
बघ धुकं बघ किती आहेत, पूर्ण डोंगर ढगा ढगच खाली आले पूर्ण.
अरे एवढं खाली आलाय,
हा हे बघ,
असं वाटतं डोंगरच ढग
भारी सीन बघायला मिळाले.
हो, मस्त वाटतं ना एवढं खाली.
कसले ढग आहेत खाली आलेत पूर्ण. आणि आज पूर्ण थंड थंड वातावरण आहे, थंडी पडली आजच, थंडी पडली आज.
आज थोडं सकाळ सकाळ लागल ना.
सुंदर गोकर्ण आम्ही आता बाय बाय करतोय. पूर्ण भात शेती आहे, एवढी भात शेती खूप करतात तिकडे.
आणि वरती
आता इथे नदी लागेल, ते नदी बघा, त्या नदीचं नाव आता नाही मला आठवत, सांगितलेलं त्यांनी आम्हाला काहीतरी.
बाकी आपण आलो ती हीच होती नदी.
हा.
काय नाव असं तिथं.
अंकोला गाडी थांबली होती क्रॉसिंगला, आता कारवार येईल. कारवारला स्टॉप आहे, गोकर्णानंतर कारवार, कारवारनंतर मडगाव, थिवीम, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, वीर, नंतर पनवेल. वीरला थांबते, वीर स्टेशनला थांबते. आपल्या माणगावच्या इकडे बाजूला आहे ना वीर, आपल्या गावाला जाताना लागतं. बघायला आता कारवार येईल, अंकोला गेलाय, प्रांजू जाऊन झोपले वरती. आणि आमच्या बाजूला वसईचे आहे ते फॅमिली. कारवार फिरायला खूप छान आहे. आपण नेक्स्ट टाइम प्लॅन करू कारवारचं सुद्धा. बऱ्याच जणांनी आपल्या ट्रॅव्हल व्हिडिओवरती सांगितलं होतं कारवारला पण कधीतरी जावा. इकडचे स्टेशन खूप सुंदर आहे, पण एक बघितलं स्वच्छ, क्लीन आणि आजूबाजूला पूर्ण झाडं, हिरवळ असे स्टेशन आहेत. ही ट्रेन तीन स्टेटमधून जाते, तीन काय चार, चार काय पाच ही ट्रेन जाते वेगवेगळ्या स्टेटमधून. केरळ, कर्नाटक, त्यानंतर मग गोवा, महाराष्ट्र, पुढे गुजरात, मग नंतर राजस्थान. तीन दिवस कंटिन्यू ट्रेन चालतच असते, पण स्टॉप कमी आहेत. सुपरफास्ट ट्रेन आहे, त्याच्यामुळे ऑन टाईम असते. आणि काय काय ट्रेन आहेत ना रेग्युलर टायमात असतात, त्यातली ही एक अजमेर ट्रेन टायमात असते कधी. आम्ही ट्रेनच्या प्रवासाचे व्हिडिओ अगोदरसुद्धा खूप दाखवलेले, त्यातला आजचा एक हा व्हिडिओ ट्रेनच्या प्रवासाचा. आता कारवार आहे, पुढचं कारवारनंतर डायरेक्ट आता गोवा बॉर्डर लागेल. तो गोव्याला ही मडगावला थांबेल. आता गोव्यामध्ये दोन स्टॉप आहेत, मडगाव, थिवीम दोनच. नंतर मग डायरेक्ट आपलं सिंधुदुर्ग स्टॉप आहे. कुडाळला थांबत नाही, सिंधुदुर्ग थांबते, नंतर रत्नागिरी, नंतर डायरेक्ट वीर आणि नंतर पनवेल. म्हणजे आपण जेव्हा साऊथ साईडला इकडे प्रवास करू ना, कुठे केरळ वगैरे साईडला, मँगलोर साईडला, तर बेस्ट ट्रेन आहे. कर्नाटकमधला शेवटचा स्टॉप कारवार. सकाळच्या वेळेस वातावरण मस्त आहे, ऊन आहे पण सकाळी खूप थंडी पडलेली.
प्रज्ञू पण उठले आता, वरती झोपले. प्रज्ञू कुठे आहेस? हाय कर. झोप झाली तुझी? हा खाली झोपले आता, पप्पा झोपले थोडा वेळ. मडगाव, मडगावला गाडी आली आता आपली. मडगावला भरपूर पॅसेंजर आहेत, चढलेत. आणि इथे गाडी थांबते दहा मिनिटं तरी.
आम्ही थिवीमला पोचलो आहे, बारा वाजलेत. या साईडला ही ट्रेन क्रॉस होते ना आता, ती मँगलोर चालले, उधना मँगलोर. ही काल सुटली असेल तिकडून आठ वाजता, एक वाजता पनवेलला येते. आणि ही ह्या ट्रेनने आम्ही येताना आलेलो आणि आता ही थिवीम क्रॉस करते. आमची ट्रेन बारा वाजता इथे येऊन जवळजवळ दीड वाजेपर्यंत एकाच ठिकाणी थांबलेली.
हो हो हो
प्रॉब्लेम झालेला, म्हणजे मोटरमनला प्रॉब्लेम झालेला थोडा, इथेच थांबलेली ट्रेन.
इथेच थांबलेली प्रांजू जास्त थांबलेली ना ट्रेन आपली ती.
आपण बोललो बघ इथे गोव्याला फिरायला आलेली माणसं हॉटेलला जाऊन दोन्ही झाले असतील, आपण तरी इथेच होतो.
हा हा हो, खूप वेळ लेट झाले, एक दीड तास जास्त, दोन तास लेट झाले.
हो, आता जरा उठलोय, तब्येत थोडी डाऊन आहे माझी, पण ठीक आहे, फ्रेश वाटतं जरा आता.
हा हा तिकडे आहे, मी दाखवते दुसरीकडे.
मग
हा हे बघ इथे आहे, दिसली आता दिस.
मी गेम मध्ये पण सापवाला गेम खेळते ना.
दिसतंय का?
हा तो काय.
बारीक मनेर असते ना ती आहे तिकडे.
हम्म.
ठीक आहे,
अंडा बिरयानी, सादा खाना,
एक बस झाला ना का?
सादा खाना, अंडा बिरयानी.
प्रांजूला आणि प्रज्ञूला जाम भूक लागली होती, कारण सकाळी आम्ही चहा फक्त पिऊन बिस्किट खाऊन आलेलो, नाश्ता पण काय केला नव्हता. हळूहळू उघडा. इकडे आम्ही व्हेज थाळी घेतले, त्याच्यामध्ये बघा भात आहे, त्याच्यानंतर खीर आहे, याच्यामध्ये मिक्स भाजी आहे, डाळ आहे.
खीर आहे आणि एक काकडी आहे.
डाळ चांगली वाटते जरा.
ते खीर खायला
हम्म
गरम आहे.
ठीक आहे. ट्रेनमध्ये जेवण असंच असतं.
हम्म, किती मस्त आहे, मस्त आहे.
हम्म हम्म कशी आहे?
हम्म, मस्त आहे.
हम्म चांगले.
मस्त आहे.
आता आम्ही पोचलोय सिंधुदुर्ग.
कुठे थांब
सिंधुदुर्ग लास्ट स्टॉप आहे हा. आणि जेवणाची पण वेळ झाली, दीड वाजले मला वाटतं आता. पाऊस आलाय मस्तपैकी आता, प्रांजू प्रज्ञूला मजा आली एकदम भारी ना.
थंड थंड हवा येते.
पाऊस बघ किती आलाय, हो भारी. दोन दिवस ऊन होता, परत जाताना थोडासा पाऊस भेटलाय आम्हाला, भारी वाटतं एकदम.
पाऊस काय लागतो इकडे रत्नागिरीत, बापरे, पूर्ण पाऊसच पाऊस आहे इकडे. सिंधुदुर्गानंतर पूर्ण पाऊसच आहे इकडे.
समोसा पाव कितना का? चालीस का दो है। समोसा पाव चालीस का दो है, बड़ा पाव तीस का दो है।
रत्नागिरीवरून गाडी चालली आता पुढे, साडेतीन वाजून गेलेत. आता काही जास्त अंतर नाही राहिलं आहे. आता स्टॉप नाही जास्त पुढे काय. वाटतं पुढे तर वीर आहे, पनवेल डायरेक्ट नंतर. आज मी पहिल्यांदा आयुष्यामध्ये उपाशी राहिलो सकाळपासून. स्टोनचा त्रास व्हायला लागलाय. अगोदर होता मला त्रास, तर यावेळेस काही नाही.
वडवई स्टेशन. आता फायनली वीर स्टेशन आलंय. बघता बघता संध्याकाळ झाली एकदम. संध्याकाळचे आता पावणे सहा होऊन गेलेत, सहाला दहा मिनिटं आहेत. ट्रेन फुल झाली. तब्येत काय म्हणते?
तुमचे व्हिडिओ बघतो.
बघता का? Thank you. Veer Veer स्टेशनला बसलेत सगळे मंडळी.
जायचं कुठे तुम्हाला?
ट्रेन
चला फायनली आमचा स्टेशन येतंय. सात पंचवीस झालेत आणि आता उतरणार. आमचे सहप्रवासी जाणार कुठे? वसईला. चला बाबू भेटला एक आम्हाला महाडवाला. व्हिडिओ बघतो का आमचे?
काय माहिती ते जे कोणते नातेवाईक बघताय.
हे काकी आहेत इकडे, हे ताई आहेत.
हा, त्याची काठी बघताय.
चला सुरतला चाललं ना तुम्ही? ते बघतात. चला आम्ही आता उतरतोय. गाडी एकदम डॉट टायमात आहे, मस्त आणली गाडी. निघूया, बॅगा काढल्या आम्ही तिकडे सगळ्या. चला बाय करा, बाय बाय <laughs> बाय. प्रवास आमचा किती पण बारा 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 तासाचा आसपास प्रवास झाला आमचा. जिथे क्रॉस झालाय आपटा येईल आता बहुतेक. फायनली पनवेलला आलो किती दिवसाने.
दिवसभर झोपून काढला.
पूर्ण मी ना पूर्ण दिवस झोपलेलो. मला अजून त्रास होत आहे. पेन किलर घेतला, बघूया आता काय आहे. थोडं घरी जाऊन आता सगळं करायला लागेल तामझाम. नशीब पण तिकडे काय नाही झालं,
हो, तिकडे तुझ्या काय झालं?
सगळा प्लान चौपट झाला असता. तर मंडळी या ट्रेनची इन्फॉर्मेशन ही आहे की one two nine double seven ही ट्रेन एर्नाकुलमवरून सुटते, म्हणजे केरळवरून. ती रात्री काल आठ वीसला काहीतरी सुटली. ती डायरेक्ट आपल्याकडे आम्ही बसलायला गेलो ते गोकर्णला. साडेआठचा टायमिंग होता, आठ अठ्ठावीस टायमात आली गाडी, अगोदरच लागलेली. तिथून नंतर मग ही गाडी आता पनवेलला सात सत्तेचाळीसला बरोबर डॉट टायमात उतरते. उद्याला ती सव्वा तीन वाजता तीन पंचवीसला काहीतरी अजमेरला सोडेल.
छान ट्रेन आहे, एक्सपिरियन्स छान आहे, ऑन टाईम ट्रेन असते ही. या ट्रेनला क्रॉसिंग जरी असले तरी ट्रेन स्पीड छान आहे आणि वेळेत पोचवते. सो नेक्स्ट टाईम कधी जर तुम्ही साऊथमध्ये जाणार असाल तर या ट्रेनचा नक्की विचार करा. या ट्रेनला Marusagar express, superfast express बोलतात आणि तिकीट पण कमी होती. आम्ही जे आलो ना ते आम्ही वेटिंग लिस्टवर होतो, स्लीपरमध्ये साडेपाचशे रुपये तिकीट आहे काहीतरी, पाचशे रुपये, बरं पडलं आम्हाला. आणि रिजनेबल रेटमध्ये एवढा लांबचा प्रवास आम्ही करून इकडे पोहोचलेलो आहोत. पर पर्सन साडेपाचशे. कोणी कोणी या ट्रेनने प्रवास करा नक्की करून कमेंट करून सांगा. आणि मेन म्हणजे आपल्या कोकणात ह्या ट्रेनला जास्त थांबे नाहीत. साऊथमधले सगळे आहेत ना गावं, त्यांच्यासाठी स्पेशल ट्रेन आहे. पण एक मेन आहे, वीरला थांबते, एक मोठी कमाल आहे. वीरला भरपूर मंडळी चढली, पण कदाचित त्याने तिथे मागणी केली असेल म्हणून ती थांबते तिकडे. वीरला खूप पब्लिक चढली इथे ह्याच्यामध्ये. तिकडची मंडळी खूप जण कामाला असतील सुरत, अजमेर साईडला बहुतेक. चला जाऊया. किती नंबरला ते काय माहिती, पाच नंबरला गेली वाटतं. हो, बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा आलोय पनवेल. सुट्टी संपली. चला उतरले पनवेलला. टायमात आली गाडी एकदम. आमचा कोच एकदम पुढे इंजिनच्या साईडला होता, तेवढा मला चालायचं जवळ एक दहा मिनटं तरी. रत्नो आलो घरी, आता स्कूल, सुट्टी संपली. हां, फायनली पोचलो आम्ही. चलो आता घरी जाऊया, मस्त जरा फ्रेश व्हा, गरम गरम कडतवणी पाण्याने आंघोळ करूया. लय दमल्यासारखं, मी तर लय थकलोय. कधी एकदा घरी जात असं झालंय मला. आणि मला आता जाऊन ट्रीटमेंट करायला लागणार आहे. मंडळी, फायनली आमची ही गोकर्ण ट्रिप एंड झालेली आहे इकडे. आम्ही गेले पाच सात दिवस, म्हणजे पाच सात व्हिडिओज आपले कंटिन्यू मागचे बघितले असेल तुम्ही. आम्ही प्रवास कसा केला, ती तयारी, पूर्ण सगळं पूर्ण वन बाय वन व्हिडिओ आम्ही सगळे केलेले आहेत. छान झाली ट्रिप. येताना प्रवासाचा हा व्हिडिओ होता. या प्रवासामध्ये <laughs> तुम्ही बघितलं स्टार्टिंगला व्यवस्थित होतो, नंतर माझा स्टोनचा प्रॉब्लेम मला व्हायला लागला. तिकडे थोडासा एक दिवस झाला होता, पेनकिलर घेऊन नॉर्मल होता. परंतु मी जेव्हा गाडीत बसलो जिथून तिथून जो स्टार्ट झाला पेन, ते अगदी पनवेलला येईपर्यंत, घरी येईपर्यंत, रात्री घरी आल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर डॉक्टरकडे गेलो, आमच्या फॅमिली डॉक्टरकडे. त्याने मेडिसिन दिलं, इंजेक्शन दिलं, रात्र व्यवस्थित केली. परत दुसऱ्या दिवशी गेलो सोनोग्राफी करायला आणि त्यामध्ये समजले स्टोन आहे, स्मॉल आहेत एकदम. तर मला अगोदर पण झालेले, म्हणजे की औषधाने पडतात, तर यावेळेस पण झाले. सो आत्ता हा जो व्हिडिओ पड बनवतो आहे त्यावेळेस एकदम व्यवस्थित आहे मी. आणि डॉक्टरने सलाईन वगैरे लावले, कारण खूप पेन होत होतं आणि जेव्हा ते स्टोन पडायला होतं त्यावेळेस खूप त्रास होतो. सो बऱ्याच जणांना ते रिलेट करत असतील, कारण की बऱ्याच जणांनी त्या गोष्टी आता हे कॉमन झालं. आपण जे बाहेरचं खातो कधी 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 आपल्या शरीरामध्ये प्रोटीन्स वगैरे जास्त वाढले तरी पण होतं, पाण्याचं प्रमाण कमी झालं तर मला ही सवय होती पाणी कमी प्यायचं. तर मी जेव्हा कामाला होतो ना साईटवरती, म्हणजे अगोदर, माझं आऊट बाहेरचं काम व्हायचं, त्यामुळे पाणी कमी व्हायचं. सो ते एकदा तुमचे स्टोन बनायला सुरुवात झाली ना की ते परत परत होत असतात. तर त्या गोष्टी आहेत. खूप त्रास झाला येताना, परंतु ही जी फॅमिली ट्रिप आहे मुलांनी खूप एन्जॉय केली. सुट्टी त्यांची संपली आणि फायनली सुट्टी संपता संपताच आम्ही रिटर्न पनवेलला आलो. तर बऱ्याच जणांना ह्या व्हिडिओमध्ये किंवा ह्या व्हिडिओनंतर ही व्हिडिओ तुमची ट्रिप कशी झाली, की तुम्ही कुठे कुठे फिरलात, कसं फिरलात, काय चॅलेंजेस आले, किती खर्च येऊ शकतो आम्हाला जाताना, तर तुम्ही प्लॅन करण्यासाठी तो एक व्हिडिओ असा करा, अशा बरेच जणांची इच्छा असणार. सो नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा जसा प्रकारचा आपण एखादा व्हिडिओ करू. माझा विचार होता की ह्या व्हिडिओमध्येच करायचा तसा काहीतरी, परंतु तो व्हिडिओ मोठा होईल आणि त्या व्हिडिओशी या व्हिडिओशी काही कनेक्शन नाही. आपला प्रवास हा प्रवास असतो आणि आम्ही रेल्वेचे प्रवास भरपूर वेळ अगोदर पण दाखवलेले आहेत. बऱ्याच जणांनी छान त्याला रिस्पॉन्ससुद्धा दिलेला आहे. आपले रेल्वे प्रवास बऱ्याच जणांना आवडतात बघायला. बघूया भविष्यात पण आपण नवीन कुठेतरी ट्रिप करू. बऱ्याच जणांना गावाला कधी जाते असं विचारतायत की गावाला तर मी खरं तर मध्ये आई येणार होती मुंबईला, परंतु काही कामं होती राहिलेली, गावचे झोडमळ तर झालेली आहे, परंतु जे काही कामं असतात बाकी ती झाल्यामुळे आई थोडीशी एक आठवड्याभर लेट आहे. तर कदाचित मी आता आईला आणायला जाईन, आई येईल कदाचित त्यावेळेस, मग गावचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील काही दिवस. सध्या तरी अजून काही घरचे व्हिडिओ वगैरे असतील इकडचे काही, ते पण तुम्हाला बघायला मिळतील. सो हा व्हिडिओ आमचा गोकर्ण परतीच्या प्रवासाचा. आमची गाडी योगायोगाने <laughs> कन्फर्म झाली. आम्ही तसं ऑप्शन शोधलेले भरपूर, अजून दुसरे आलो असतो, परंतु एवढं की थोडंसं ओढाताण झाली असती, पण ठीक आहे. आमचा ह्या दिवाळी सुट्टीमधल्या मुलांचा प्लॅन परफेक्टली झाला. आणि म्हणजे आम्ही दिवाळीतच ह्या मुलांना असं बाहेर फिरवू शकतो. एरवी गणपती, शिमगा, होळी, आपला मे महिन्यात गावी जात असतो आम्ही, आणि आम्ही तेव्हा कुठे बाहेर फिरायला शक्यतो जातच नाही. हीच एक सुट्टी असते किंवा नाताळ, तेव्हाच कुठे बाहेर जाऊ शकतो. So thank you so much तुमच्या सगळ्या सपोर्टसाठी. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या स्वतःची. Bye, see you, take care.